नमस्कार दोस्तांनो, मी सागर तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आणि आज गणपतीचा दिवस सत्तावीस ऑगस्ट. आपले गणपती बाप्पा आज घरी येणार आणि आमचा पण गणपती बाप्पा घरी आलेले आहेत. हे बघा मागे दिसतं का, पण त्यांना अजून खाली ठेवलेलं आहे. अजून आमचं साहित्य सगळं म्हणजे डेकोरेशन अजून व्हायचं अजून चालू आहे. बघा दाखवतो तुम्हाला, एक साईड दाखवतो कसा कसा पसार पडलाय नुसतं बघायचं. अजून भरपूर तयार राहिल्या, अजून मंडप आमचा तयार करायचा चालू आहे. अजून डेकोरेशनचं भरपूर साहित्य अजून त्यामध्ये ॲड करायचं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा अजून साहित्य, आमचा मंडप अजून तयार व्हायचा आहे. बघा आत्ता तयारी केली आहे, कारण माझी ड्युटी चालू आहे त्यामुळे वेळ भेटेना, भाऊ पण बिझी आहे, त्यामुळे जरा गणपती मंडळाचं जरा गणपतीचं जरा जास्त तिकडे लक्ष होतं, त्यामुळे घर घरातल्या गणपतीकडे लक्ष दिलं नाही आम्ही जास्त. पण आता टाईम भेटला आहे जरा, आम्ही सगळे तयारी करायला लागलो. हा टेबल आहे, हा ह्या टेबलवर आम्हाला हा मंडप सेटअप बसवायचा आहे त्या टेबलवर. अजून इकडे साहित्य बघा, अजून माळा वगैरे इथं सगळ्या पडल्यात, अजून साहित्य इथं भरपूर आहे. हा बघा, हा इथे अजून हे लावायचं आहे आपल्याला, हे अजून कापड भरलेलं आहे, हे कापड लावायचं आहे, भरपूर गोष्टी करायच्या आहेत. दाखवतो तुम्हाला अजून अजून भरपूर गोष्टी आहेत. आणि शेवट पण लास्ट पण व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आमचं डेकोरेशन कसं झालं आहे. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. घरचा गणपती दाखवतो तुम्हाला मंडपात बसलेला. हा बघा, हा गणपती आम्ही ठरवला आहे. हा गणपती गणपती कसा वाटतोय सांगा आम्हाला, दाखवा. घरचा गणपती आहे, कसा वाटतोय तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एक नंबर मला तर आवडला, एक नंबर गणपती आहे. प्राईस पण तशी आहे. आम्ही आज जाऊन गणपती ठरवून आलोय, आम्हाला आज काळजी लागलेली. लोकांनी चार पाच दिवस आधी ठरवतात, पण आम्ही आज ठरवून आलोय गणपती, कारण आमच्याकडे वेळ कमी होता आणि सगळी बिझी लोक आहेत, त्यामुळे जरा थोडा वेळ होतोयच. चालू आहे, भाऊ बिझी आहे, फुल बिझी आहे, ब्लेड बीड घेऊन व्यवस्थित काम चालू आहे. मी पण करायला लागलो, पण थोडा व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पाहिजे ना काय काय आमच्या घरामध्ये चालू आहे. तर व्हिडिओ लास्ट पण बघत राहा, मी सगळं प्रत्येक गोष्ट दाख दाखवत राहतो तुम्हाला. आम्ही हे सगळ्या पाईपांचं तयार केले, दाखवतो म्हणजे सेटअप सगळा पूर्ण हा पाईपच आहे, आम्ही तयार केले इथं घरात आणून. याला काय म्हणतात रे, बी एस सी पाईपच आहे हे. एल्बो एल्बो हा एल्बो वगैरे आणून आम्ही बरोबर ते सेटअप बरोबर चौकोनी करून बरोबर आम्ही मांडव तयार केला. हा मांडव पण कसा वाटतोय तुम्ही बघा आणि सांगा कमेंटमध्ये. आणि सेटअप पूर्ण उभा केल्यानंतर पूर्ण आम्ही अजून त्यात राहिले अजून भरपूर काय काय ते ॲड झाल्यानंतर तुम्हाला कसं सेटअप वाटतोय आणि कसं डेकोरेशन वाटतंय तुम्ही सांगा. लास्ट पण व्हिडिओमध्ये व्हिडिओ लास्ट पण बघत राहा आणि सांगा कसं वाटतंय.
कापड शिवाय.
काय हे चल बाहेर चल. काय काम आहे तुझं इथं? इथं काय काम आहे?
शिवणे आले.
चल चल पळ इथं, चल पळ.
कापड शिवायचा.
काय रे झालं जोड.
बरोबर चला.
आवर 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 लवकर, अजून आपल्याला लय करायचं आहे.
दोन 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 दोन.
आता कर.
किती वाजलं? अडीच वाजलं. अरे अरे अडीच आणि एका तासापर्यंत मला जायला पाहिजे.
हे बघ कवडं खाली बघ सेंटरला असं.
असं असू दे की. कसं वाटतंय सांगा, बरोबर आहे काय? लेवल आहे का बरोबर? व्यवस्थित आहे ना लेवल? एक नंबर. आता आपल्याला एवढं कट करायचं आणि एवढे हे आपल्याला खाली लावायचं आहे इथं. विषयच हार्ड दिसणार आहे, काहीतरी नवीन करायला लागला यावर्षी. कसं विषय हार्ड, आपला विषय हार्ड आहे हो, कारण भाऊ गंभीर.
भावाला डबे टाकला हे सगळं आहे.
स्पॉन्सर बाय भाऊ, हा सगळा स्पॉन्सर हे हे सगळं साहित्य आणलेलं भावानं आणले, त्यामुळे कसं टॉपच होणार, कारण भाऊ टॉप आहे म्हटल्यावर मंडप टॉप होणारच शंभर टक्के. हे बरोबर झालंय एकंदरीत.
धरायला कोणतं पाहिजे ते असं.
कशाला बांधवर सांगतो तुला, बांधाय ना, थांब बघूया.
बांधा येणार आता इथे. असं इथे जरासं.
असं होणार ना, बांध म्हणलंस.
हां
ओके, इकडचा जरा तिकडे
तरी पण अजून गाठ बसला नाही, लूज राहिले.
कसं कडक
तरी पण लूज राहिले.
लूज राहिले बघ्या, सोड सोड बघ्या. इकडे ये की, पुढे ये की, इकडे ये तू, तू इकडे ये.
सोडतो जरा.
जरा इकडे धर फक्त तू, जरा फक्त एक सेकंद धर इथं, सांगतो तुला.
थोडं काही सोडून करता येईल नाही.
नाही, इकडे धर, सांगतो तुला एक सेकंद. प्रत्येकाला बांधायला लागणार बघ.
खाली राहिलं लय दिसते रे ते. सोडते.
त्यात कशाला टाकलाय?
वड तो वड की, हे काय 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 आवाज नाही आहे तो दोरा वड तो.
हे दोरा कामाचा आहे बा.
हा तसं टाक बघूया,
दोऱ्यात टाकायचं.
टाक बघूया.
शिस्तात शिस्तात बघून.
अरे असं जड की हे उंची कमी पडते रे.
डसतंय ते, डसतंय रे.
अरे बरोबर आहे, एकदम खाली कशाला शेवटपर्यंत,
हा, हे बघ कसं दिसते.
शेवटपर्यंत नको रे,
शेवट पण वर ठेवलं तर कसं दिसते बघ.
खरं तिला बांधायला लागणार. आणि गाईज आपला आता नव्वद टक्के काम झालेलं आहे, सेटअप आपला तयार झालेला आहे. आणि हा सेटअप फक्त आता आपल्याला उचलून टेबलवर ठेवायचा आहे आणि आपलं काम झालेलं आहे दिवसातलं. म्हणजे दिवसाचं म्हणजे मांडवाचं काम झालेलं आहे आपलं. मांडव कसा वाटतोय तुम्ही व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत व्हिडिओ कसा वाटला आहे ते सांगा, आमचा मांडव कसा झाला आहे ते सांगा आणि ते कमेंटमध्ये सांगा. आणि बघा तुम्हाला चारी बाजून दाखवतो तुम्हाला कसा मांडव झाला आहे तो. हा बघा एक नंबर. आतली बाजू बघा, आतनं दाखवतो तुम्हाला, इथनं इथनं बघा, हा बघा कसं वाटतोय सांगा. एक नंबर भावा, मला तर टॉप वाटायला लागलाय, तुम्हाला कसा वाटतोय सांगा. तर फक्त हे उचलून तर ठेवला, गणपती याच्यात आणून बसवला की आपलं काम झालं. आणि आणि गाईज आपला फायनली मंडप तयार झालेला आहे. हे बघा कसा वाटतोय सांगा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय.
आणि चांगली तयारी केली आहे. कमीत कमी तीन चार तास लागले आम्हाला हे करायला, पण भारी तयार झाला आहे. तेवढंच किरकोळमध्ये केलं आहे पण भारी झाला आहे तयार, म्हणजे कमी टायमिंगमध्ये चांगलं डेकोरेशन केले. बघा आतून कसं वाटतंय, आतून पण ते पानांचं वगैरे सोडले, माळ वगैरे लावले व्यवस्थित, लायटिंग वगैरे लावल्या, वरती पण लावले व्यवस्थित, ती घंट्या पण सोडले ते व्यवस्थित. तर बघा व्हिडिओ कसा वाटला आहे, शेवट लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज के लिए इतना ही, क्या मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा.